कसं ताई, तुम्हाला कसं वाटतंय तलाला?
ही मेकअप करून आली ना, मला तशीच ठेवली.
बघा बघा, बारकीला तशी कशी अन्याय, मोठा मोठा अन्याय केलेला आहे. बाप्पाचा आता लास्टचा दिवस बघू शकता आणि बाप्पा घरी आलेला आहेत आपल्या. आणि खरंच सुख शांती बाप्पाच्या आशीर्वादान आपला चांगला चाललाय. बाप्पाच्या आशीर्वादान बाराच घरात सोना आला, बाप्पा आला तर सोना आला, बाप्पा आला तर सोना आला. परत आपले ना बाप्पाने परत मिसेसला पण आला, पोरीला पण सोना आला. आणि आता सगळे माझे भातात आला, लास्टचे दिवस आहेत. इथे एक भातात बसलाय बघू शकता, इथे एक भातात बसलाय बघू शकता. बाहेर सगळी आमची पाहुणी मंडळी बसलेली आहेत, पप्पा कसं सगळं बघू शकता. आणि आमच्या घरात सगळ्या बहिणींची धावपळ चालू आहे, काय करायचा काय ठेवायचा ते तुम्ही बघू शकता हो. आता आमचा जो बारका आरव दादा, तुमचा सगळ्यांचा लाडका आवडता आरव दादा, इकडे कर, हाय कर, हाय कर. हा बघा, आमची बहिणीशी, सगळ्या बहिणीशी सगळी धावपळ चालू आहे. आणि आता इकडे बघू शकता माझ्या बहिणीशी इकडं सगळ्या. आणि इकडे माझी मिसेस आलेली आहे डब्बा घेऊन. ती कशाला काय कशाचा डब्बा घेऊन येते दीदी, बघू शकतो दीदी. हा बायकोला दीदी बोलते. आणि इथं माझ्या दुसऱ्या बहिणीशी, सगळ्या मोठी बहिणी जराशी रेस्ट करते, दम खाते, आराम करते, बघू शकता. आणि दुसरी ताईस आमची ताईसा नाचायला आलेले आहेत पुढे, तुम्हाला ब्लॉग मध्ये नाचायला. आहे मित्रांनो, तुम्ही काय बोलू शकता? दोन शब्द बोला. आणि इकडे बहिणीच माझी मोठी बहिणी, बारकी बहिणी, तिकडे सगळी मोठी बहिणी लागतात. आणि बघू शकता आमची फॅमिली कशी आहे, सगळी एकत्र. इकडे बघ तिथे, सगळी एकत्र आम्ही असतो, कारण आमचा खराच. आणि तुम्ही असाच माऊलीवर आशीर्वाद ठेवा, असाच प्रेम ठेवा. आणि तुम्ही बघू शकता आता इथं आमची ताईसा दुसऱ्या इकडे या रूम मध्ये आहेत. सगळा बघा, बघू शकता हौशीन आलेले आहेत. आमची बायको तर माझी नुसती डबा घेऊन हिंडते. आता ती काय बहिणीशीला देणार आहे नंदा काय माहिती, तिथं ती नुसती डबा घेऊन येते, बघू शकता हो. आणि इथं भातात बसलो, तुम्हाला बोललो ना, दुसरे भातात सगळे मोबाईल घेऊन ही सगळी पबजी गँग बसलेली आमची बेडरूम मध्ये, बघू शकता हो. आता या दोन बहिणीशी माझ्या आलेल्या आहेत त्या. आणि आता ती माझी भाचीच कशी या करते बघा, सोना अशी आमची हौशी नाही त्याला. आम्ही या असाच प्रेम राहू दे, असाच माझ्यावर सगळे बहिणीशींचा यांचा पण माझ्या पाहिजे. आणि ही बघा माझी भाचीस कोमलताई, आणि हिला फॉलो करा तर बघू शकता हो. आणि आता प्रिन्स आणि माझा मुलगा प्रिन्स. आणि हा तुमची सगळ्यांची लाडकी आवडती क्रिशा दिदी जुगार खेळते, बघू शकता हो. क्रिशा दिदी जी हीच ती क्रिशा दिदी तुमची सगळ्यांची लाडकी आवडती. हिला शालन बॅग आणली, खुश. हं? तीन एक पडलं तिला, बघू शकता हो. दीदी दीदी असं कर. हाय गाईज, बघू शकता हो तुम्ही दीदीला. दीदीला बघा हा, कशी आहे ती.
नाराज आहे ना, दादा बसलेला आहे तिच्यासोबत खेळायला. आणि लास्टचा दिवस बाप्पांचा. इथं माझे आई वडील आहेत, बघू शकता तुम्ही. त्यांच्या आशीर्वादानं आमचा सगळा चांगला झाला. असाच आशीर्वाद असून दे ना, असाच बहिणीचा प्रेम राहू दे माझ्यावर. आणि अशाच माझ्या बहिणीशी माझ्या घरात कार्यक्रमाला कशाला सुखा दुखाला येतात त्या अशाच येऊ दे सगळ्या. कारण आता तुम्हाला तर पुढच्या ब्लॉग मध्ये नाचताना दिसतीलच सगळ्या हाऊस करण्यासाठी. गणपती बाप्पा मोरया. मित्रांनो, आता आमची एंट्री झालेली आहे बहिणीची आणि सगळ्यांची धावपळ चाललेली झालेली आहे. आणि गणपती बाप्पाच्या इथं दर्शनाला आलं बघा, हालत खूप. आणि बघू शकता आता माझ्या बहिणीचे आलेले आहे हळदी कुंकू सारखा कार्यक्रम पूर्ण नाती भातीची इकडे बसलेले आहेत, बघू शकता. आणि खूप एन्जॉय आणि असाच प्रेम माझ्या बहिणींचा आमच्यावर राहू दे, भावाचा हा आणि बहिणींवर अशा सगळ्यांच्या. बघा ही पाया पडते, ही माझी बायको आहे, बायको एकटीच बायको. आणि बघा बघा कशी बहिणीची भाचीजींच्या पाया पडते, इकडे दाखवतो, बघू शकता हो. आणि आता ही ताईची एक आलेली आहे, बघू शकता हो. ही भावाची बायको, ती त्यांची बघा कधी सोय करते. आणि आमची मोठी मोठी थांबलेली आहे, मोठी बहीण माझी थांबलेली आहे. कोण कोणतं बघत आहे. हा आणि ताई सगळ्यांच्या आणि सोना आमची सोना तिकडे आले या. आणि पुन्हा आता बघू शकता हो इकडं सगळे किचन मध्ये फुल धावपळ चालू आहे. काय बोलतात बघू. हा, आमच्या फॅमिली बघा, हा, बघा. आणि इथं बघा, इथं वहिनी साहेब माझी बारकी इकडे बघ कशी धावपळ चालू आहे. हा, बघा बघू शकता लास्टचा दिवस गणपती बाप्पा मोरया होणार. बघू शकता हो, जावाला जावाला दोघी माझी बायको आणि माझी बारकी बहिणी वहिनीस या करताय. बघा कशा लागतात या करतात तलतान आणि खरंच या करतात. आणि कसं ताई तुम्हाला कसं वाटतंय तलाला?
ही मेकअप करून आली ना, मला तशीच ठेवली मड्ड्याला केसापाला.
बघा बघा बारकीला तशी किती अन्याय, मोठा मोठा अन्याय केलेला आहे मोठ्या जावानी तिच्यावर अन्याय केलेला आहे. आणि ती आता तेलान उरी टाकू शकताय. आता तिची भूमिका आहे, तिची भूमिका तिकडे आहे. गौरी कुमरा चंदनाची उटी कुमकुम केशरा मुकुट शोभ शोभरा जय देव जय देव जय लंबोदर पीतांबर सर्वर वंदना सर्व सोंड वक्रतुंडची नैना दासवा माता वार्ता आहे सजना संकष्टी पावावी निर्वावी रक्षावी सर्वर वंदना जय देव जय देव जय मूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती जय देव जय युगे आखावी सर्वरी उभा वामन दिव्य.
जय देव जय देव जय रखमाई वल्लवा राणीच्या वल्लवा पाय जोलंगा. जय देव जय देव. तुळशी माला घाला कंठी वर कंठी, साशे पितांबर कस्तूर लाटी, देव सुवरा गरुड हनुमंत पुढे उभे राहती. जय देव जय देव पांडुरंगा रखमाई. आषाढी कार्तिकी भक्त जनेती हो साधू जनेती, चंद्रभागे माझे दुधाट उदरी तुझी
संसारी, अनाथांचे आंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाची वारी, खाली पडलो आता संकट निवारी.
जय देवी जय देवी महिषासुरवर्धिनी तारक संजीवनी. जय देव जय.
आता तुझ्याचे नाही साई समले बंधू ना बोले काही, साई
जय देवी जय देवी महिषासुरवर्धिनी
तारक संजीवनी.
जय देव जय देव.
प्रसन्न होती निराशा, देशापासून सोडी सोडी ओ भाषा, आंबे वाचून पडपड विलाशा, परब्रह्म.
जय देवी जय देवी महिषासुरवर्धिनी तारक संजीवनी. जय देवी.
गोपिका नारी नारद तुम सामगायन करी गायन करी आरती ज्ञानराजा. कैवल्य तेजा कैवल्य तेजा सेविती साधू संत
माझे माऊली माझे माऊली,
निलावरी कर निलावरी कर ठेवली वाट मी पाहे. ये ओ विठ्ठले माझे माऊली, माझे माऊली, निलावरी कर निलावरी कर ठेवली वाट मी पाहे. आर्या गेलिया हाती दारी निरोप, हाती दारी निरोप.
पंढरपुरी आहे,
पंढरपुरी आहे माझा माय बाप. विठ्ठले माझे माऊली ये, माझे माऊली ये. निलावरी कल, निलावरी
कल, निलावरी कल तेवढी वाट मी पाहे. विठोबाचे राज अम्मा नित्य दीपवाली, अम्मा नित्य दीपवाली. विष्णुदास नामा, भानुदास
नामा, तुझे भावे अवाली.
जय हो विठ्ठल माझे माऊली ये, माझे माऊली ये. निघला काया, आंबा तुझी काया, कृपा दृष्टी पाहे, कृपा दृष्टी राहे
माझा पंढरी राया. आश्रम केशम राम नारायण.
कृष्ण दामोदरं वासुदेवं हरे. हरे राम
माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचंद्रं भजे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा हरे कृष्णा
कृष्णा कृष्णा हरे हरे.
हरे
राम हरे राम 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 हरे हरे.
हरे हरे कृष्णा हरे हरे कृष्णा
कृष्णा कृष्णा हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे हरे कृष्णा हरे हरे कृष्णा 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 हरे हरे.
थोडे थोडे.
सीता हो, माता हो, रामा हो, हो. या रे बाप्पा मोरया रे, हे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया मोरया रे बाप्पा मोरया. सर्वदा योग तुझा घडावा, तुझ्या कारणी देव माझा पडावा. उपेशू नको गुणवंतानंता, रघुनायका मागणेची आता. कैलास राणा शिवचंद्र मौली, बलिंद माता करावी. कारुण्य सिंधो मज कोण तारी, लिंग शंभो मज कोण तारी. मोरया मोरया मी बालताने, तुझीच सेवा करू काय जाणे.
नमस्कार माझा
गणपती बाप्पा मोरया, मोरया, जय.
मंगलमूर्ती उंदीर मामा की
सुपली सोन्याची, सुपली सोन्याची अशी.
सुटली गडवी रे, सुटली गडवी. खेळून तिथून आला रे, तिथून आला. एवढी सुपाली रे, एवढी सुपाली. तुझी मी होईन रे, तुझी मी होईन. अशी मातीची.
ए, नाचा नाचा.
मिठी भरली बंदवाला, मिठी भरली बंदवाला.
जय जयकार, जय जयकार. बाया आल्या, अंगणी गेल्या, आल्या ग बाया आल्या, माझ्या अंगणी गेल्या.
ए आल्या ग बाया आल्या, पोरा बालांशी बोलल्या. बायांनो काग तुम्ही रुसल्या ग, बायांनो काग तुम्ही रुसल्या.
अजून काय पाहिजे बायला मग? सगळा तर दिला.
अरे बा, बायांच्या नवसाचा तरवा येरेच्या जत्रेला गेला पाहिजे.
जय जयकार, जय जयकार.
बेगीन करा धन्या, बेगीन करा, बेगीन करा धन्या, बेगीन करा. लाल टोपी धोतर नेसून तुम्ही वराडला निघा. लाल तुम्ही वराडला निघा.